नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष व धामणगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्रजी जगताप यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी सामाजिक उपक्रम म्हणून धामणगाव तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी व महिला काँग्रेस कमिटी, युवा काँग्रेस कमिटी शहरातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात रुग्णांना आरोग्यदायी आहाराचे महत्त्व सांगण्यात आले, तसेच त्यांच्याशी संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूसही करण्यात आली. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी आणि स्थानिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. समाजसेवा आणि मदतीच्या भावनेतून साजरा करण्यात आलेला हा वाढदिवस सर्वांनी कौतुकास्पद ठरवला. यावेळी उपस्थित जिल्हा बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, डॉक्टर साबळे सर, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष पंकज वानखेडे, नितीन दगडकर, चंदू डहाणे, नंदकुमार मानकर, सुधीर शेळके, ऋषिकेश जगताप, राजेश गंगन, बबलू भेंडे, संजय शेंडे, नितीन देशमुख, अविनाश इंगळे, विलास डुकरे, सुनील भोगे, सावरकर काका, बंडू मडापे, असंख्य कार्यकर्ते व युवक काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, धामणगाव रेल्वे, अमरावती.
दरवर्षीप्रमाणे हा उपक्रम तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने राबवण्यात येतो. त्याचप्रमाणे नेत्र तपासणी, ब्लड तपासणी, शुगर तपासणी या शिबिराचे सुद्धा आज आयोजन केलेलं आहे. 11 वाजेपासून हे शिबिरसुद्धा महाशिबिर भवन येथे होत आहे. वीरेंद्र भाऊ हे गोरगरिबांचे कैवारी असल्यामुळे गोरगरीब जनतेला वाढदिवसानिमित्त त्यांच्यापर्यंत कसा लाभ पोहोचवता येईल हा उद्देश ठेवून हे कार्यक्रम दरवर्षी काँग्रेस कमिटी राबवित आहे.